आपली शेवग्याची पानं असतात ना ती मी ग्रीन स्मूदी जी बनवते ना, त्याला बनवूया कच्च्या केळ्याचे काप. अगं बघून असं वाटत नाही की आम्ही Ambernath मध्ये आहे. अगदी भारी वातावरण पण आहे, जंगल आहे असं. कुणी आलं नसेल तर एकदा नक्की या. हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. अम्मा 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 दिखो जरा किधर. तो हम लोग जा रहे हैं आयप्पा टेम्पल. आम्ही Ambernath चं जे आयप्पा टेम्पल आहे ना तिकडे चाललोय. हाँ, वो साउथ इंडियन डालना चाहिए था. देखो रसाल वहिनी ने डाला है साउथ इंडियन, हम लोगों ने नहीं डाला है. पण त्या छान दिसायला, साऊथ इंडियन दिसायला. दिसावं वहिनी कुठे आहे साऊथ इंडियनने? आम्ही आपलं नॉर्मल घातले, मी तर ड्रेसच घातला. हां, छान दिसला असता अजून. सोन्याचे दागिने घालायचे हो साऊथ इंडियन म्हणजे. आता ज्या तुम्ही अम्मा बघितला ना, त्यांच्यासोबत आम्ही चाललेलो आहोत. त्यांचा मुलगा, त्यांनीही कॅब केले आणि ते लोकं तिकडे नेहमीच जातात. म्हणजे ते साऊथ इंडियन पण आहेत आणि शिवाय ते ऑर्डनन्समध्ये राहिलेले आहेत. त्याच्यामुळं की नाही तिथं जे मंदिर आहे ते आम्हाला माहिती नव्हतं. फर्स्ट टाईम मी इथं चाललेली आहे. अजूनपर्यंत एवढे वर्ष झाली पण Ambernath मध्ये आयप्पा टेम्पल आहे मला माहिती नव्हतं. कारण प्रत्येक नेवीनगरच्या बाजूला प्रत्येक नेवीनगरमध्ये एक एक आयप्पा टेम्पल आहे. तर हे जे टेम्पल आहे ना ते ऑर्डनन्समध्ये आहे. तुम्ही बघू शकता आम्ही चाललेलो आहोत. मटका चौकातून ऑर्डनन्सला गेले ना की आतमध्ये हा पूर्ण ऑर्डनन्स फॅक्टरी जी आहे ना त्याचा पूर्ण हा कॅम्पस आहे. आज मला इकडं जाऊन ना साऊथमध्ये परत गेल्याचा फील आला. आमच्या साहेबांच्या बरोबर नेव्हीमध्ये असताना आम्ही विशाखापट्टणम, गोवा किंवा मुंबई इथं पण आयप्पा टेम्पलला भेट दिलेली आहे. खूप छान वाटतं इथं.
इधर हमारा जन्म हुआ और इधर <laughs> 20-20 साल तक यहीं पे रहते हैं.
हाँ, इसलिए आपको ज़्यादा इधर का पता है. मैं तो बस इधर एक ही टाइम आई थी, वो केवी देखने के लिए. और गायत्री का एडमिशन करवा रहे थे हम उस टाइम.
ये भी आप
इधर सब फोटोज का आर्ट था.
हे जे टेम्पल आहे ना असं ते खूप असं टेकडीवरती आहे आणि आता रिनोव्हेशन चाललेलं आहे. ही जी दगडं दिसत आहेत तुम्हाला, ह्या दगडांपासून ते बनवणार आहेत. ये वाले पत्थर से बनाएंगे क्या?
हाँ.
स्पॉट दिखाता हूँ, टेंशन मत ले.
इसको क्या बोलते हैं?
कोड़ी मरम बोलते हैं वो, जब उत्सव होता है ना तो वहाँ पे फ्लैग ऐसे लटकाते हैं.
ऊपर फ्लॅग लगता है. परिसर पण किती छान आहे. ते दीपस्तंभ. मेन टेम्पल कौन सा है भैया ये वाला? वडाचं झाड आहे पण केवढंसं छोटूसं आहे. सगळी छोटी छोटी आहेत, कुंडीत लावलेली आहेत ना ते.
हे आहे ना,
हे पिंपळाचं हे आहे, ते काय माहिती काय आहे.
हे पिंपळ आहे. हे काय आहे? ते वड आहे.
हां, वडाचं पण केवढं छान आहे पण छोटंसं.
वो जाम्बुल का मैंने लगाया था.
ऐसे बोनसाई लग रहा है ना.
बोनसाई है वो, छोटा लगा काट के रखा है मैंने, अभी टब में लगाया.
ये टेम्पल श्री कृष्ण का है. ये पत्थर का रहता है ना भैया ये वाला?
हाँ, ये पूरा पत्थर का है. आपने देखा ना बाहर, देखो अभी वो सब बना रहे हैं लोग अभी. ये भी पत्थर का ही बनेगा अभी. ये बन गया है, वो दो बन गया है. पत्थर का और लकड़ी का काम लिया है पूरा. पहले ऐसा था, फिर उसको ये करके इन्होंने ये किया.
तर इथं नवग्रह आहेत आणि इकडं देवी आणि गणपतीचं मंदिर आहे छोटंसं. बाकी आतमध्ये मूर्त्यांचं शूटिंग करायला अलाउड नाही आहे, त्यामुळे मी काय आतमधलं शूटिंग केलेलं नाही आहे, बाहेरचाच परिसर दाखवला आहे. ही भैया हमें लेके जा रहे हैं कि व्यू दिखाएंगे Ambernath का.
ये डाम है उधर का.
अरे वाह वाह.
ये पूरा गांव जैसे है ना इधर.
पूरा गाँव है, मैं बोलता हूँ ना इसको लोग.
ये कौन सा गांव है लेकिन गांव कौन सा है?
कौन सा मतलब नाम क्या है?
ये वहाँ पे ये है, गाँव से ही गाँव है और
हाँ,
जावशी गांव.
इधर का हाँ,
और ये पानी का नाम
जाओ से गाँव.
इधर डिफेंस कॉलोनी बोलते हैं, डैम है बाबू.
क्या है? ये कौन डैम है क्या ये?
कौन सा डैम है ये?
ये इधर का लोकल डैम है बाबू.
अरे वाह, अच्छा सीनरी है.
और यहाँ पे बरसात में पानी भरता है ना तो ओवरफ्लो होता है और मच्छी वच्छी आता था.
और हमारे हमारे बिल्डिंग को उधर तक आता था मच्छी मच्छी
हमारे खेती में सब मच्छी आता था उधर. ये देखो अभी इधर से ऐसा, उधर अभी अपन जाएंगे, वो है उधर, वो नारियल का पेड़ दिख रहा है ना उधर, सुब्रमण्यम टेम्पल है, जाएंगे उधर.
हाँ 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 हाँ, वो उधर, हाँ सेम सामने.
हाँ
हाँ, कितना अच्छा सीन है लेकिन ना,
हाँ
हाँ हाँ, आप वही बोल रहे थे ना?
बहुत अच्छा है.
हाँ,
हाँ, यही है क्या? नहीं,
कुणी
हम लोग सब इतने अच्छे जगह पे रहे, इसने <laughs> कहाँ आके फंस गए बाबा.
फंस गए ना इधर ही रहते तो भैया हमको बुला लेते तो हम आ जाते.
<laughs> ऐसा कुछ नाही आहे भैया, इथंच राहायचे आणि कुणाला यायचं असेल तर येऊ शकताय बघा Ambernath मध्ये.
पहचान होती है क्या? पहचान तो नहीं होती, आप इधर रहते तो पहचान नहीं होती.
भारी आहे, छान आहे, मस्तच वाटलं. आणि वातावरण पण भारी वाटतं इकडे, फ्रेश एकदम असं ना, असं गावाकडे आल्यासारखं वाटतंय की नाही?
हा ना, मग गावाकडे आल्यासारखं वाटतंय. खूप छान फिलिंग वाटते इथे.
हां, रसाळवाणी तर साऊथ इंडियन आल्यात बाई.
हो ना.
<laughs> छानच वाटतं एकदम मस्तच.
खूप खूप छान वाटतंय.
इथं प्रसाद मिळतोय. हा जेव्हा मी प्रसाद हातात घेतला ना तेव्हा मला गोव्यामध्ये एक नेवीनगर जे आहे त्याचं नाव वरुणापुरी आहे, तिथं सेम प्रसाद मिळायचा आयप्पा टेम्पलच्या बाहेर. ये क्या,
प्रसाद है.
इसको क्या बोलते हैं?
इसको शर्करा पायसम बोलते हैं, इसको पाल पायसम. इसको दूध से बनाते हैं, इसको गुड़ से बनाते हैं.
पायसम. पायसम साऊथचं मी सगळं छानच असते वेगळं.
अभी उधर आरती चालू होएगा.
आता आम्ही चाललोय सुब्रमण्यम टेम्पलला. सुब्रमण्यम स्वामी म्हणजे कार्तिक स्वामींचं हे मंदिर आहे. हे सुब्रमण्यम टेम्पल आहे, पण ह्या पायऱ्या चढून जायला लागणार आहे. वरती जायचंय. हे गणपती आहे काय? गणेश आहे गणेश. म्हणजे मनोजव मारुततुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमता वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. शिवाजी महाराजांच्या काळातली माणसं लोक लई घट्ट मजबूत होती हो.
नाही, किती 2-3 गड चढलो ना आम्ही.
मागं बघून असं वाटत नाही की आम्ही Ambernath मध्ये आहे. अगदी भारी वातावरण पण आहे, जंगल आहे असं. पायऱ्या चढतोय आम्ही जिने. आणि कुणी आला नसेल तर एकदा नक्की या. भारी वाटते मागं पण फ्रेश. आणि सकाळी सकाळी आल्यामुळे अजून छान वाटायलंय. त्या अम्मा आहेत ना, त्या एवढ्या सगळ्या पायऱ्या चढून हळूहळू बघा वरती गेल्या. कधी कधी ना देवच आपल्याला शक्ती देतो सगळ्या काही अशा गोष्टी करण्यासाठी किंवा त्याचं दर्शन घेण्यासाठी. देवाचा जेव्हा बुलावा येतो ना तेव्हा त्याच्या चरणांशी आपण नक्कीच पोहोचतो. चलो मैं आ गई. मी तुमच्यासाठी प्रसाद घेऊन आले कार्तिक स्वामींचा, सुब्रमण्यम स्वामी. कसलं भारी टेम्पल आहे माहिती आहे हो.
ऑलरेडी तुम्ही अय्यप्पा स्वामी बनलेला आहे. आणि हे वाला जरा आता काय काय बघ, खोबरं असं काय काय
वाटी वास येत आहे.
खोबरं असं पोहे काय काय गुळातलंच आहे सगळं. तर मंडळी आता स्वयंपाक करूया. तर झोपून उठले आता आल्यानंतर थोडंसं असं डोळे बंद होत होते म्हणून जरासं रेस्ट केली एक 10-15 मिनिट, 15 मिनिटं का अर्धा तास रेस्ट केला. आणि आता स्वयंपाक करायला घ्यायचं आहे, भूक लागली आहे असंही. आता काय करायचं स्वयंपाक काय करायचा हा मोठा प्रश्न आहे माझ्यासमोर नेहमीच. पण आज की नाही मी आज का खूप बघा आज दुसरा सोमवार आला आहे. मागच्या सोमवारी मी ही कच्ची केळी आणली होती की त्याची भाजी करावी किंवा त्याचे असे काप वगैरे करावे म्हणून. शुगरसाठी पण चांगलं आहे कच्च्या केळ्याची भाजी, पण काय माझ्याकडून बनवायचं झालेलं नाही. म्हटलं आज बनवावं, त्याला बनवूया कच्च्या केळ्याचे काप. तर आधी आपल्याला हाताला तेल लावून घ्यायला लागेल. तेलकट असते हे, चिकट असते ते, तेलकट नाही चिकट असतंय. आणि इकडे पाणी उकळत ठेवले मी. आधी सालं काढून घ्यायची केळ्याची. काय स्वयंपाक म्हटलं वरण भातच करावं. आणि केळ्याचे काप वगैरे आणि एक चपातीचं पीठ आहे रात्रीचं, काल जेवलेच नाही मी, काल तर अशी तब्येत जरा बरीच नव्हती त्याच्यामुळं. कालपासून आत्तापर्यंत किती वाजले बघा, 12 वाजून 10 मिनटं झाले, 5 मिनटं तरी पण मी जेवलेलं नाही आहे. सकाळी ग्रीन स्मूदी पिली बस. मंदिरात ते खरंच थोडासा प्रसाद खाल्ला. आता हे सगळं आपण सोलून घेऊया असं. आणि हे आपल्याला की नाही असं वाफवून घ्यायचं आहे. पटापटा सोलून घेतल्यानंतर पाणी उकळायचं. मग अशी केळी उकडत टाकले, थोडी काळी पडतात म्हणून आपण थोडंसं ह्याच्यामध्ये टाकूया हळद आणि थोडंसं मीठ टाकते मी, थोडंसंच टाकते, जास्त नाही.
आपल्याला की नाही थोडंसंच वाफवून घ्यायचं आहे. हे जे काळं साल झालं ना हे मी काढून टाकेल नंतर. काप करायचे आहेत आपल्याला, थोडंसं उकडून घेते म्हणजे की नाही चांगलं फ्राय व्हायला बरं पडतंय. थोडेसे मऊ झाले, जास्त मऊ नाही करायचं, थोडंसंच अगदी. आता आपण हे काढून घेऊया. सोलून घेतलेत मी. आता की नाही आपण याचे बारीक बारीक काप पण करू शकतो किंवा असे पण काप करू शकतो. हे बघा असं गरम आहे, नुसतंच खायला पण चांगलं लागतं असं. कच्चं केळं पण असं कट करून फ्राय करतात, पण ते की नाही शिजायला जरा वेळ लागतो त्याला, त्यामुळे मी असं कराले. कट करून झालेत. आता आपण ह्याच्यात मसाले घालून आणि मॅरिनेट करूया. मीठ,
नहीं, पुराना फेंक दिया, मोटा वाला था अर्जेंट, लेकिन वो 20 का था।
थोडंसं जिरे पावडर, थोडीशी हळद घालूया, नंतर चाट मसाला,
हाँ।
लाल तिखट,
अच्छा, मतलब वायरिंग का क्या?
गरम मसाला, थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकून आपण याला मिक्स करून घेऊया.
क्योंकि वो टेक्नीशियन जो आया था ना, उसने चेक करके देखा था डायरेक्ट करके।
बघा एक 5 मिनटं आपण याला झाकून ठेवूया, तोपर्यंत वरण भात करून घेते.
क्योंकि उसको फिर टेक्नीशियन बुलाऊंगा बाद में।
एकदम जेवताना की नाही तळते, म्हणजे शॅलो फ्राय करू शकतो आपण, तुम्ही डीप फ्राय पण करू शकता रव्यामध्ये घोळून, पण मी शॅलो फ्राय करणार आहे.
तर मी इकडं वरण करणार आहे मसुरीच्या डाळीचं. तसं तर आमच्या गावाकडं वरण जास्त करत नाहीत, वरण हा प्रकार खूप कमी आहे. आजारी पडल्यानंतर लोकं वरण पितात आमच्याकडं. तर आमच्याकडं की नाही कोल्हापूर आमचा जो भाग आहे चंदगड तालुका, त्या तालुक्यामध्ये की नाही जास्तीत जास्त लाल तिखटाचा वापर होतो. लाल तिखटामध्येच आमटी, भाज्या, मिरचीमध्ये खूप भाज्या कमी बनतात किंवा वरण वगैरे प्रकार हल्ली करतात आत्ताच्या मुली वगैरे, पण हा प्रकार खूप कमी आहे. लाल तिखटातलीच आमटी लागते आमच्याकडं. पण आता आम्हाला सवय झाली त्यामुळे की नाही मी कधी मधी मसुरीची आमटी जी असते ना ती त्याचं वरण पण करते. कुणी असं मसूरच्या डाळीचं वरण करतं का? मी तर मुगाच्या डाळीचं किंवा तुरीच्या डाळीचं मिक्स डाळींचं पण वरण करते कधी कधी. पण मी आज काय मग लाल तिखटातली आमटी करणार नाही आहे, पण मसूरच्या डाळीचं मी आज वरण बनवणार आहे. तर काय साधं सोपं आपलं मोहरी फोडणी घातले, जिरं, हिंग, कढीपत्ता, लसूण, कांदा, टोमॅटो हे सगळं आपण घालतो तसं फोडणी घालून घेणार आहे. आणि मग छानसं जी डाळ आपली भिजवून घेतली होती स्वच्छ, ती काय करायची जरा ते तुपामध्ये किंवा तेलामध्ये जरा परतली ना की मग चांगली शिजते पण. आणि कधी पण बघा मसूरची डाळ की नाही थोडंसं परतून घ्यायची वरण करताना, तेलामध्ये चांगली थोडीशी खरपूस परतून घेतली म्हणजे ना त्या वरणाची टेस्ट जरा वेगळी येते आणि चांगलं लागतं आणि पटकन शिजते पण ती डाळ. तर जास्त काही भिजत वगैरे घालायची काय गरज नाही आहे, पटकन शिजते ती डाळ. अजून तुम्ही गरम पाणी घालाल तर अजूनही लगेच शिजते, जास्त वेळ लागत नाही. भात मी त्या बाजूला ठेवलेला आहे पातेल्यामध्ये. मी कुकरमध्ये भात करत नाही. ॲक्च्युली कुकरचा जो भात असतो ना थोडासा पचायला जड जातो, कधीतरी खूप इमर्जन्सी असेल किंवा गडबड असेल तरच मी डाळ भात कुकरला लावते, नाहीतर मी नॉर्मली भात असं भांड्यातच ओपन पॉटमध्ये शिजवते. थोडंसं उत्तू टाकायचं. आमचं जे हे जे तांदूळ आहेत ना ते आमचे घरचे तांदूळ आहेत, त्याच्यामुळं की थोडंसं जास्त त्याच्यामध्ये स्टार्च असतं, त्यामुळे की शुगरला खायला थोडंसं जास्त त्याच्यामध्ये स्टार्च होतं आणि शुगरी पण होतो भात जास्त. त्यामुळे नेहमी मी की थोडंसं वरती जो फेस येतो ना भाताला तो थोडासा असा काढून टाकते. आज काही चपात्या वगैरे करायचा माझा बिलकुल मूड नाही आहे, <laughs> त्याच्यामुळे वरण भात आणि हे केळ्याचे काप करायला घेतलेत मी. तर आता आपण की नाही जे केळ्याचे काप केले होते ना ते तुम्ही असे वेगळे रवा बेसन असं किंवा रवा किंवा तांदळाचे पीठ असं करून त्याच्यामध्ये घोळून पण तुम्ही शॅलो फ्राय करू शकता. पण मी तसं करत नाही, कुठं तसं करत बसा. म्हणून मी काय करते, ह्या जे आपण काप करून ठेवलेले आहेत ना त्याच्यावर थोडंसं बेसन आणि थोडंसं रवा टाकलेला आहे आणि सगळं असं मिक्स करून घेतलं आहे. व्यवस्थित लागतं त्याला. खूप ज्यांना असा रवा आवडतो जास्त रव्यात घोळवलेलं त्यांनी असं वेगळा रवा घेऊन त्याच्यामध्ये बुडवून असं वगैरे शॅलो फ्राय करू शकता. पण आमच्या घरात आम्ही असंच करतो, जास्तीत जास्त मी असंच करते. आणि भातामध्ये की नाही मी कधी कधी हे जे हळदीचं पान आहे ना ते असं टाकते, म्हणजे त्याला एक सुगंध येतो बघा भाताला. आणि हळदीचं पान पण खूप आयुर्वेदिक आहे, त्याच्यामुळे माझ्या कुंडीमध्ये खूप सारी हळद आहे. तुम्ही एकदा तुमच्याकडे जर हळदीचं असं पान असेल ना तर भातामध्ये टाकून बघा, खूप छान असा सुगंधी स्मेल होतो. जसा इंद्रायणी भाताचा येतो ना तसा घरभर सुगंध पसरतो भाताचा.
आता भात पण झालेला आहे इकडं. आता मी तवा ठेवते आहे फ्राय करायला. उकडून घेतल्यामुळं की नाही जास्त वेळ लागत नाही याला, पटकन आपण कमी तेलामध्ये पण याला शालो फ्राय आपण करू शकतो. आणि इकडं वरण झालेलं आहे. मी तिखट ह्यांना सांगितले, मी काही तिखट घातलेलं नाही त्याच्यामध्ये, म्हणजे लाल तिखटातली आमटी वगैरे केलेली नाही आहे, वरणच केलं आहे. आमच्या साहेबांना चालतं, त्यांना असं काही नाही, काहीही चालतं. आणि तसं तर मी भात खूप कमी खाते बरं का, पण मी आज थोडं केळ्याचे काप जास्त खाणार आहे. केळ्याची भाजी आपण खाऊ शकतो शुगरमध्ये, खूप जास्त खाल्ली भाजी तरी चालते, कारण भाजीच जास्त खायची असते तसं तर शुगर पेशंटनी. आणि डाळ वगैरे जास्त असं प्यायचं असतं, म्हणजे प्रोटीन असतं त्याच्यामध्ये. काप थोडे कमीच खायचे, भातामध्ये खूप काप्स असतात, त्यामुळे मी माझ्यासाठी थोडासाच भात घेणार आहे. बघा असे सगळे काप मी व्यवस्थित असे फ्राय करून घेतलेले आहेत आणि आता एका बाजूला ठेवले. आणि आता मी इकडे ही कढई का ठेवलेली आहे, ही माझी लोखंडाची कढई आहे, याच्यामध्ये मी तळायला घेते. तर आधी तुम्हाला दाखवते की काप बघा किती छान शिजलेले आहेत. जास्त वेळ लागला नाही त्याला, कारण की ते ऑलरेडी उकडले होते आपण त्याच्यामुळं. आणि हे मी डीमार्टमधून आणलेले तांदळाचे पापड आहेत. म्हटलं हे तळून बघावेत कसे आहेत आणि तळतात का पूर्ण चांगले. काही काही पापड्स असतात ना ते बिलकुल तळले जात नाहीत आणि 1-2 वर्ष झाली असेल काही वाळवणाचं केलेलं नाही आहे मी, त्यामुळे माझ्याकडे सध्या मी घरी केलेलं काही पापड नाही आहे. त्याच्यामुळं यावर्षी बघू मी नक्की काहीतरी वाळवणाचे पदार्थ करणार आहे. सांडगे वगैरे मी दरवर्षी करायची, पण काय यावर्षी अजिबात काही केलेलं नाही. आणि खरंच खूप छान टेस्टी आहेत बरं का हे पापड, तांदळाचे पापड आहेत. आणि हे साहेबांचं ताट आहे, भात आहे, काप घेतलेत, पापड आणि वरण दिलेलं आहे त्यांना. आणि थोडंसं भातावरती तूप घातलं आहे. आम्ही वरण केले की नक्की भातामध्ये तूप घालून खातो, खूप टेस्टी लागतं. आणि हे आहे साहेबांचं ताट. या मंडळी सगळे जेवायला. आणि हे माझं ताट घेतलेलं आहे. मला थोडासाच भात घेतला आहे, वरण जास्त घेतलेलं आहे आणि काप घेतलेले आहेत जास्त, म्हणजे <laughs> प्रोटीनची कमतरता होणार नाही आणि भात पण खाल्ला जाईल. मला भात तसं तर आवडतो खूप, पण शुगरमुळं मला जास्त भात खाता येत नाही. आणि 1-2 पापड पण घेणार आहे मी थोडेसे तांदळाचे, कधीतरी चालतं एवढं थोडंसं चीट मील केलं तर एवढं पण काही होत नाही, एवढा विचार करायचं नाही. तर असं हे आमचं दुपारचं जेवण आहे. त्याच्यानंतर डायरेक्ट मी आता तुम्हाला संध्याकाळी भेटणार आहे.
दुपारी जेवणानंतर आम्ही जरा रेस्ट केली आणि नंतर गेलो उल्हासनगरला. असा अवतार का झाला आहे ना, उल्हासनगरला एवढी धूळ आहे, त्या धुळीने सगळ्यांनी केस अशी लाल झाली. त्याच्यानंतर मग ज्या कामासाठी गेलो ते काम काय झालं नाही. म्हटलं ना चला मार्केटला जाऊ. मार्केटला गेलो आणि भाजी घेऊन आलेलो आहोत. सगळ्यात आधी तुम्हाला सांगते, मी आवळे आणलेत बघा. आवळे हे मागच्या आठवड्यात आणलेत मी, असे स्टोअर केलेत. म्हणजे खाली एक टिश्यू पेपर घातला आहे, काचेची बॉटल आहे आणि असे स्टोअर केलेत. आणि खूप छान आवळे होते, मला तेव्हा 60 रुपयाला किलो मिळाले मागच्या आठवड्यात आणि आज 100 रुपये किलो म्हणाला मार्केटमध्ये. आणि आवळ्याचा सीझन आहे, सगळ्यांनी आवळे खावा, खूप व्हिटॅमिन सीचा खूप चांगला स्रोत आहे आज. आणि आल्या आल्या साहेबांनी आमचे मटर सोलले, मला मटर सोलून दिले. मी एका मैत्रिणीबरोबर बोलत होते फोनवर, तर साहेबांनी तोपर्यंत आमचे मटर सोलले. आणि लिंबू आणलेले आहे ते 20 रुपयाचे 6. आणि सगळ्यात की नाही येताना वाटेत आम्ही उल्हासनगरहून येताना की नाही हे मोरिंगा लीफ, म्हणजे काय म्हणायचं याला, काय हो मी मला अंग्रेज म्हणाले, अंग्रेज नाही हो ते मोरिंगा लीफ, मोरिंगा लीफ असं डोक्यात लक्षात येते ना. आपली शेवग्याची पानं असतात ना ती मी ग्रीन स्मूदी जी बनवते ना शुगरसाठी त्याच्या. आणि तुम्ही जर संध्याकाळचे शुगर आपली वाढत असेल तर ह्याचं म्हणजे असं याची पण ग्रीन स्मूदी करून संध्याकाळचे झोपताना जर पिली ना तर शुगर पण चांगली राहते. आणि वाटेत एक झाड दिसलं तर त्याचा आम्ही घेतलेलं आहे कवळी एक, आणि त्यातली 4-4 पानं चटणीमध्ये पण घालू शकतो बरं का. खोबऱ्याची चटणी असते ना त्याच्यामध्ये अशी थोडीशी पानं काढून की नाही घालायचं, चांगलं असते. सगळ्यात जास्त याच्यामध्ये पण खूप व्हिटॅमिन्स मिनरल्स असतात, खूप चांगलं असते मोरिंगा.
कॅल्शियम मुख्य असतं.
हां, सगळ्यात जास्त कॅल्शियमचा स्रोत आहे हा, सगळ्यात जास्त कॅल्शियम. आणि खात नाही आपण बघा कधी पण, किंवा शेवग्याची पानं वगैरे कुठं खातोय, चुकून ते कधी वर्षात नाही एकदा, पण खायचं चांगलं असतंय. आणि बटाटे आणलेले आहेत, आणि काय आणलंय, आणि याला काय म्हणायचं, बीन्स आणलेले आहेत. आणि फ्रूट आणले, ॲपल वगैरे, ॲपल आणले. त्याच्यानंतर मुळा आणलाय, मुळा आणलाय, काय माहिती दोघांना एवढा संपतोय की नाही, उगाच पण आणलाय. पालं हे आणले, मेथी आणले, पराठे करायला येतात, काही करायला येते मेथीचं पण. आणि छान आहे बघा मेथी, बारीक पानाची आहे. त्याच्यानंतर गाजर आणलेला आहे आणि एक पपई आणला बघा 50 रुपयाचा. आणि टोमॅटो आणले, टोमॅटो पण आता जरा महाग झालेत, काहीतरी 30 रुपये किलो झालेत, मग 10-20 रुपये होते मागच्या वेळेला, ती 40-50 रुपये पण किलो आहेत, पण हे मला 30 रुपये किलोने भेटले. आणि फ्लावर आणलं आहे एवढा मोठा. त्या भाजीवाल्याला म्हटलं आम्ही दोघंच आहे बाबा, एवढा मोठा संपणार आहे का आम्हाला? तो म्हणतोय 2 वेळा करायची ऐवजी 3 वेळा सांगायला पाहिजे मला किती वेळा करायचं ते. आणि काय आणलं, आणि मिरच्या आणल्या, बाकी काय नाही. मिरच्या पण लागत नाही जास्त आजकाल, ब्रेकफास्टमध्ये पण 1-2 मिरच्याच घालतो आम्ही, त्यामुळे काही लागत नाही. चला मंडळी, आता व्हिडिओ मी इथंच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.